राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत येऊन जवळपास 4 महिने झाले, मात्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुती सरकारने जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता अद्यापही सरकारकडून होताना पाहायला मिळत नाही. विधानसभाच्या निवडणुकीत प्रचारामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. एवढंच नाही तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याची घोषणा देखील केली होती. मात्र सरकार सत्तेत आल्यानंतर आता या सगळ्या घोषणा हवेतच विरल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलं, त्यामुळे लाडक्या बहिणींना 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये मिळण्याची आशा लागली होती. मात्र आता महायुती सरकार लाडक्या बहीण योजनेबाबत नवीन निकष लावणार असल्याची चर्चा आहे. या संदर्भात महायुतीच्या काही नेत्यांनी सूचक विधानही केली आहे. यातच आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल अशी आशा लागलेली असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी संदर्भात एक मोठं विधान व्यक्त केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज कार्यक्रमात बोलत होते, त्यावेळी त्यांनी राज्यातील विविध विषयांवर भाष्य केलं. यावेळी बोलताना शेतकऱ्यांना ते म्हणाले की अजित पवार म्हणाले की मी सभागृहात उत्तर देताना देखील सांगितलं होतं की सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. आज तारीख 28 मार्च आहे. मी महाराष्ट्रातील जनतेला स्पष्ट सांगतो की 31 मार्चच्या आत आपापले पीक कर्जाचे पैसे भरा, असे अजित पवार यांनी म्हटलं आहे.